नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरणे आता अतिशय सोपे झाले आहे. आता वेबसाईटमध्ये बदल करण्यात आले आहे. मग नवीन बदल कोणकोणते झाले आहे आणि हा अर्ज कसा भरायचा आहे? आता जर तुमचा मोबाईल नंबर आधार लिंक नसेल तरीही तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता आणि तेही पाच मिनिटात, कारण की आता तुम्हाला ओ टी पीची गरज लागणार नाही. म्हणजे तुमचा अर्ज हा आता लगेच भरून होणार आहे. तर मग वेबसाईटवर कसा अर्ज भरायचा ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच महत्त्वाचे अपडेट आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. मित्रांनो, आता अर्ज कसा भरायचा ते बघूया. Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी अशा पद्धतीचा अर्ज ओपन होईल. मग त्या ठिकाणी या पेजवर आल्यानंतर आपल्याला अर्जदार लॉग इन या ठिकाणी क्लिक करायचं आहे. मग अर्जदार लॉग इनला क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढील प्रमाणे विंडो ओपन होईल. त्या ठिकाणी मोबाईल नंबर, पासवर्ड टाकायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. जर तुमचं अकाउंट या ठिकाणी तुम्ही क्रिएट केलेलं नसेल तर तुम्हाला त्या ठिकाणी अकाउंट क्रिएट करावं लागेल. मग क्रिएट अकाउंटवर या ठिकाणी तुम्ही जायचं आहे. त्या गेल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचं विंडो येईल. मग त्या ठिकाणी तुम्ही तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे आणि पासवर्ड परत एकदा टाकून घ्यायचा आहे, कारण क्रिएट करायचं आहे. मग डिस्ट्रिक्ट आपलं जिल्हा, तालुका, गाव, तुमचं ग्रामपंचायत किंवा नगरपालिका असेल ते सिलेक्ट करायचं आहे. नंतर ॲथोराइज पर्सन, मग आपण कोण पर्सन आहे, सामान्य महिला आहे, गृहिणी आहे, सेतू आहे, अंगणवाडी सेविका आहे, कोण आहे ते टाकायचं आहे. नंतर ॲक्सेप्ट टर्म अँड कंडिशन इथं क्लिक करायचं आहे. नंतर आपण ओके झाल्यानंतर आपलं या ठिकाणी खाते तयार झाले आहे, प्रोफाईल बनलं आहे. मग आता परत आपण मोबाईल नंबर, पासवर्ड टाकून या ठिकाणी लॉग इन करून घ्यायचं आहे. मग अशा पद्धतीनं आपलं आता हे अकाउंट तयार झालेलं आहे. खाली कॅपचा आहे, तो कॅपचा टाकायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. मग लॉग इन केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी पुढील प्रकारची विंडो ओपन होईल. मग हा अर्ज ओपन झालेला आहे. मग सर्वप्रथम आपण या ठिकाणी या मेनूवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला ॲप्लिकेशन मुख्यमंत्री ॲप्लिकेशन ऑफ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आधार नंबर टाकायचा आहे. ज्या महिलेचा अर्ज भरायचा आहे त्या महिलेचा आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. आधी ओ टी पी मागत होते, आता ओ टी पी मागणार नाही. आपण या ठिकाणी व्हॅलिड या ठिकाणी व्हॅलिडेट आधार या ठिकाणी सांगितलेलं आहे. व्हॅलिडेट आधारवर आपण नंतर क्लिक करायचं आहे. मग व्हॅलिडेट आधारवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अर्ज ओपन होणार आहे. येथे थोडी वेळ लागतोय. तर या ठिकाणी अर्ज आता ओपन झालेला आहे. रजिस्ट्रेशन फॉर्म, मग woman full name as per Aadhaar, म्हणजे आधारनुसार आपलं पूर्ण नाव व्यवस्थित टाकायचं आहे जसं आधारवर आहे तसं, आणि ते पूर्ण इंग्लिशमध्ये, कारण की पहिल्यापासून इंग्लिशमध्येच ते टाकायचं होतं, कारण की नाव हे सर्व ठिकाणी वापरलं जातं आणि बँकेत किंवा आधारवर जर चुकीचं नाव असेल तर ते डी बी टीला अडचण येते, त्यामुळे पूर्ण आधारवरचंच नाव व्यवस्थित टाकायचं आहे. आपलं फादर किंवा हजबंड, तर मग विवाहित स्त्रियांनी हजबंड म्हणजे पतीचं नाव टाकायचं आहे त्या ठिकाणी, आणि जर अविवाहित असेल, एकवीस वर्ष पूर्ण झालेले असेल आणि त्या मुलीचं लग्न झालेलं नसेल त्यांनी वडिलांचं नाव टाकायचं आहे. मग खाली मेडन नेम ऑफ वुमन म्हणजे महिलेचं लग्नापूर्वीचं नाव टाकायचं आहे, आणि ज्या मुलींचे लग्न झालेले नाही त्यांनी जे आधार कार्डवर नाव आहे तेच त्या ठिकाणी टाकायचं आहे. नंतर मॅरिटल, अविवाहित आहात, विधवा आहात, डिवोर्स झालेला आहे किंवा सेपरेट आहात किंवा अपॉइंटेड आहात, त्यापैकी एक निवडायचं आहे. मग मॅरिटल स्टेटस आपण या ठिकाणी भरलेलं आहे. पुढं आहे आधारवरची जी जन्मतारीख आहे ती व्यवस्थित आपण लिहायची आहे. नंतर तुमचा जन्म हा बा महाराष्ट्रात झाला आहे का, तर त्या ठिकाणी यस लिहायचं, जर महाराष्ट्राबाहेर झाला असेल तर नो लिहायचं आहे, ठिकाणी लिहावा लागणार आहे. मग जो आधारवर आपला ॲड्रेस आहे तो व्यवस्थित त्या ठिकाणी लिहायचा आहे. पिनकोड टाकायचा आहे, तालुका, जिल्हा, आपलं व्हिलेज, गाव, म्युनिसिपल कॉर्पोरेशन म्हणजे ज्या नगरपालिका, महानगरपालिका किंवा ग्रामपंचायत असेल ते, आणि सिलेक्ट कॉन्स्टिट्युएन्सी म्हणजे आपला जो मतदारसंघ आहे विधानसभेचा तो त्या ठिकाणी निवडायचा आहे. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा विधानसभा मतदारसंघ या ठिकाणी येणार आहे. मग आपण या ठिकाणी मोबाईल नंबर व्यवस्थित टाकायचा आहे. मग तुम्ही दुसऱ्या कुठल्या योजनेचा फायदा घेता का, जसे संजय गांधी, श्रावणबाळ, तर तसं असेल तर येस नो त्या ठिकाणी लिहायचं आहे. आणि नंतर आहे ते बँकेची पूर्ण डिटेल. मग बँकेची पूर्ण डिटेल टाकताना आपल्याला बँकेतील फुल नेम या ठिकाणी व्यवस्थित टाकावं लागणार आहे, अकाउंट होल्डर नेम, नंतर बँकेचे नंबर हा पहिल्यांदा टाकायचा, परत दुसऱ्यांदा कन्फर्म करण्यासाठी दोन वेळा बँकेचा नंबर टाकायचा आहे, I F C code व्यवस्थित टाकायचा आहे. मग अशा पद्धतीने बँकेची माहिती ही अतिशय चांग म्हणजे व्यवस्थित भरा, चुकणार नाही हे लक्षात ठेवा, कारण बँकेत पैसे जमा होणार आहे. नंतर आपलं बँकेचे जे आहे अकाउंट आहे ते आधार लिंक आहे का, तर या ठिकाणी येस लिहा, कारण की नाही लिहिलं नो लिहिलं तर आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो, आणि जर नसेल तुमचं तर जाऊन लगेच करून घ्या. नंतर आता कागदपत्रांच्या याच्यामध्ये सोपी पद्धत करून टाकली आहे की तुम्हाला आधार कार्ड फ्रंटचं त्या ठिकाणी पुढील बाजू एका ठिकाणी अपलोड करायची, मागील बाजू एका ठिकाणी अपलोड करायची आहे. मग आपण गॅलरीत जाऊन त्या ठिकाणी आपलं कुठलाही त्या ठिकाणी आधार कार्डचा आपण फोटो काढून ठेवला असेल तर त्या ठिकाणी तो सिलेक्ट करायचा आहे. मग सिलेक्ट केल्यानंतर आपण पुढं दुसऱ्या बाजूचा, पुढील बाजूचाही म्हणजे पाठीमागच्या बाजूचाही आधार कार्डचा फोटो त्या ठिकाणी अपलोड करायचा आहे. खालचा आहे की तुम्हाला या ठिकाणी रहिवासी पुरावा म्हणजे रहिवासी दाखला त्या ठिकाणी domicile certificate, birth certificate, school leaving certificate, ration card, पंधरा वर्षापूर्वीचं वोटर I D, अशा पद्धतीतून कुठलाही ऑप्शन एक निवडा, त्या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. शाळा सोडल्याचा दाखला असेल त्याचंही तुम्हाला त्या ठिकाणी क्लिअर त्या ठिकाणी आपण अपलोड करायचं आहे. नंतर आहे तुमच्याकडं कोणतं रेशन कार्ड आहे, म्हणजे ऑरेंज किंवा येलो रेशन कार्ड आहे का, येस किंवा नो त्या ठिकाणी असेल तर येस लिहायचं आहे, नाहीतर नो लिहिलं तर आपल्याला त्याच ठिकाणी उत्पन्नाचं प्रमाणपत्र जोडावे लागणार आहे. मग या ठिकाणी अशा पद्धतीनं त्याच्याही दोन बाजू आपल्याला पुढची बाजू आणि पाठीमागची बाजू या ठिकाणी करावं लागणार आहे. नंतर आहे ॲप्लिकंट हमीपत्र, हमीपत्र आधीच डाउनलोड करून घ्या आणि आपण ते अपलोड करा आणि त्याच्यावर सही करताना व्यवस्थित सर्व काही गोष्टी आपल्याला टिक करून घ्यायच्या आहे. हमीपत्रावर कुठलीही गोष्ट ही टिक केल्याशिवाय राहणार नाही, या पद्धतीनं लक्षात ठेवा. नंतर फोटो आपल्याला अपलोड करायचा आहे आणि फोटो अपलोड करताना आपण लाईव्ह घेऊ शकतो किंवा हे करू शकतो आणि ॲक्सेप्ट करायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. अशा पद्धतीनं आपला फॉर्म भरून होईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाची सोपी अशी जी अतिशय सोपी पद्धत आहे. आपण हा अर्ज भरा, लगेच पाच मिनिट हा अर्ज भरून होईल. वेबसाईट व्यवस्थित चालली तर शक्यतो रात्रीचा किंवा सकाळी सकाळी लवकर हा अर्ज भरला तर तुमचा अर्ज लगेच भरून होईल. तर मित्रांनो, आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.